नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे. तसेच चार्ट दोनमध्ये सुद्धा विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पश्चिम दिशेने येत आहे. त्यामुळे विदर्भामध्ये दोन तीन दिवस उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी सव्वीस मेला विदर्भामध्ये गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर सत्तावीस मे आणि अठ्ठावीस मेला विदर्भामध्ये कोणत्या पण जिल्ह्यामध्ये, सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी सव्वीस मेला विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यांमध्ये दोन तीन दिवस सतत उष्णतेची लाट असल्यामुळे तिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तसेच अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी सत्तावीस मेला विदर्भामध्ये अकोला जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच तिसऱ्या दिवशीसुद्धा अठ्ठावीस मेला अकोला जिल्ह्यात आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान. पुढील तीन दिवस कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. त्यानंतर पुढील काही दिवसात दोन ते तीन अंश सेल्सिअसनी घसरण होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.